शुभ पर्वावर राम को लाया है उनको लाएंगे या विचारावर आज शिवसेचे नेते अभिजित अडसूळ साहेब या ठिकाणी यांच्या घरी आम्ही आलो आनंदराव अडसूळ साहेबांचे आशीर्वाद घ्यायला आलो आणि शिवसेचे नेते या ठिकाणी आज एन डी घटक म्हणून आम्ही सगळे सोबत काम करतो आज त्यांनी या ठिकाणी आमचा सन्मान केला तिलक केला आणि रामनवमीच्या शिवपर्वावर मला असं वाटतं की सगळे घटक पक्ष आम्ही एक आहे एकत्र आहे आणि सगळे मिळून जो देशाचे पंतप्रधान मोदीजींचा नारा आहे चार सो पार या नारावर सगळेजण आम्ही काम करत आहे आणि मला वाटतं ते श्री रामनवमीच्या शिवपर्वावर जे आज देशाच्या पंतप्रधानांनी हा दिवस आपल्याला दाखवला श्री राम भगवंतांना मंदिरामध्ये विराजमान केलं आज पहिली रामनवमी आहे की अयोध्याला श्री राम भगवंताचं मंदिर झालं राम भगवंत विराजमान झाले त्यानंतर पहिली रामनवमी संपूर्ण देशामध्ये विश्वामध्ये ज्या धामधुमीने साजरी होत आहे आणि या शिवपर्वावर मी खऱ्या अर्थानं आनंद अडसूर साहेबांचा आशीर्वाद घेतलेलो आहे या ठिकाणी आमचे मित्र अभिजित अडसूर साहेब साहेब आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहे आणि एकत्र मिळून देशाच्या पंतप्रधानांचा ताकद मजबूत करू पण चारशे पाचशे नारावर काम अनेक वर्षापासून जर पाहिलं तर अडसूळ आणि राणा हा वाद आपण माहिती आहे सगळ्यांना आता हा वाद शंभला असं समजा आता अभिजित अडसूळ साहेबांनी सांगितलं की राजकारणामध्ये कधी कायम कुठे शस्त्र नसते कायम कधी मित्र नसते आणि सगळ्या आम्ही विचार एकाच विचारधारेचे आहे आणि विचारधारेचे असल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचं जे कार्य आहे त्या कार्यानुसार मला वाटते आज रामनवमीचा दिवस आहे से राम रामकू लाय उंकू लायंगे हा सगळ्यांचा नारा आहे आणि त्या नारावर आम्ही काम करणार आहे म्हणजे रामनवमीच्या शुभेच्छा तुम्हालाही देतात ठीक आहे